नमस्कार मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत अगदी दाणेदार, तोंडात टाकणार विरघळणारे मस्त असे रवा बेसनचे लाडू. अगदी वेगळ्या प्रमाणामध्ये केलं आहे आणि विशेष म्हणजे अशा पद्धतीने लाडू केल्यानंतर कुणाचे चुकणार नाही. मीच पहिल्यांदा केले आणि परफेक्ट आले. तर इथं बघा घेतला आहे एक वाटी रवा. रवा कसलाही घेतला तरी चालतो, बारीक मोठा झिरो वगैरे असतो. हे आहे बेसन घेतले आहे त्याच प्रमाणामध्ये आणि तूप घेतलं आहे. हे तीन पदार्थापासून आपण करणार आहोत रवा बेसन लाडू. दोन्ही एकत्र मिळून खूप छान लाडू तयार होतात. तर काय केले आहे, शेगडी चालू केली आहे, त्यात ठेवले कढई. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये घालायचा रवा. रवा थोडासा 1-2 मिनटं परतून घ्यायचा बिना तूप घालता आणि नंतरच अगदी थोडं थोडं चमचा चमचा करून यामध्ये तूप आपण घालणार आहोत. तेवढं तूप आपल्याला ह्या लाडवासाठी पुरेसं होतं. तुपातला मस्त तोंडात टाकताच एकदम विरघळणारा हा रवा बेसनचा लाडू आपल्याला दुकानामध्ये पाव किलो 200 ते 250 रुपयेमध्ये मिळतो. पण आपल्या घरामध्ये सहजरित्या आपल्याला दोन वस्तूमध्ये स्वस्तात आणि कमी वेळात असा हा तयार होणारा रवा लाडू आपण sonali kitchenमध्ये करत आहोत. तर रवा आपण थोडासा एक 15 मिनटं भाजून घेतला आहे. तर ही प्रोसेस आहे, तुम्ही गॅसवर करणार असाल तर लो फ्लेम करायची आणि नंतर हा रवा भाजून घ्यायचा. तर ही लाडू करण्यासाठी, हे भाजणी करण्यासाठी मला 40 ते 45 मिनटं लागलं. तुम्हाला शेगडी दिसत आहे फास्ट, पण एवढा ताव नसतो. तर एवढं सगळं करण्यासाठी मला 45 मिनटं लागलं आहे भाजून घेण्यासाठी. ह्यामध्ये घातलं आहे बेसन आणि बेसन घालून अगदी थोडं थोडं करून मी तूप घातलं आहे. एकदाच न घालता, एकदम न टाकता थोडं थोडं करून तूप टाकायचं, म्हणजे छान भाजलेलं पण कळतं आणि तूपसुद्धा व्यवस्थित लागलं जातं ह्याला आणि खमंगपणा त्याला जाणवतं आपण लाडू खाताना. तर कलरसुद्धा हा रव्याचा आणि ह्या बेसनाचा बदलत आहे बघा, अगदी जे पिवळसर असतो ना त्याच पद्धतीने. आणि भाजताना अजिबात इकडे तिकडे हे करायचं नाही, भाजत राहायचं, उलातनं थांबवायचं नाही. कंटिन्यू हलत राहिलं की चांगलं पीठ भाजलं जातं. रवा पण छान भाजला आणि बेसन पण दोन्ही छान भाजले की लाडू एकदम छान लागतात बरं का. तर हे छान असं भाजून घ्यायचं काम चालू आहे. तूपसुद्धा अगदी थोडं थोडं करून वापरायचं. आणि हे तर बघा छान असं भाजलं आहे, कलरसुद्धा छान बदलला आहे आणि खाल्ल्यानंतर एकदम कुरकुरीत लागतं बरं का. त्यामध्ये रवा छान कुरकुरीत लागतो, बेसनसुद्धा छान भाजल्यामुळे खमंग असं त्यातला सुवास येतो. आणि साखरसुद्धा तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. साखर आहे ती मी तुम्हाला दाखवते. एक वाट्या रवा घेतला होता, एक वाटी बेसन घेतलं होतं आणि थोडंसं एक वाटीपेक्षा थोडंसं कमी साखर इथं वापरत आहे. बरोबर योग्य प्रमाण आहे, गोड बरोबर लागतं. तर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता जास्त, आणि कमी खायला आवडत असेल कमी घेऊ शकता. पण असं प्रमाण वापरलं तर लाडू अगदी छान होतो. विलायच्या घातल्या 2-3 आणि हे आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथं पीठसुद्धा छान भाजलं आहे आणि शेगडी बंद करायची.
तर तुम्ही सांगतो, तुम्ही गॅसवर करत असाल तर लो फ्लेमवर भाजून घ्या. शेगडीचा ताव कमी असल्यामुळे तुम्ही इथं फास्ट केलं आहे, तरीसुद्धा करपत नव्हतं किंवा भाजत नव्हतं, ताव कमी असतो त्याचा. आणि हे भाजण्यासाठी मला 40 मिनटं लागलं आहे. तर हे सगळं भाजल्याला आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पसरून द्यायचं. थोडंसं गार करून द्यायचं नाही, म्हणजे कोमट ठेवायचं. आणि नंतरच ह्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत, म्हणजे थंड करून द्यायचं नाही, कोमट होऊन द्यायचं, म्हणजे हाताला चटका बसता कामा नये अशा पद्धतीनं हे पीठ झालं पाहिजे आपल्या बेसनचं आणि हे रवा. आणि नंतरच ह्यामध्ये घालायचं साखर, म्हणजे थोडंसं कोमट असतं आणि साखर ह्यामध्ये मिक्स झाली की लाडू व्यवस्थित तयार होतो. आणि हा लाडू ना पटपट संपला जातो. आणि थोडंसं तुम्हाला खरबरीत वाटलं किंवा लाडू बांधता येत नाही, वळता येत नसेल तर तुम्ही थोडंसं ह्यामध्ये दूध ॲड करू शकता, म्हणजे लाडू छान वळला जातो. साखर आणि हे बेसन आहे ते ह्यातलं साखरेचं पाणी ते ऑब्झर्व करून घेतलं जातं आणि सुक्कं पडण्याची शक्यता असते, म्हणूनच ह्यामध्ये थोडंसं मी दूध घातलं आहे. दूध घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की लाडूसुद्धा वळता येतात. आणि हे लाडू कसं आपण केलं की पटपट संपतात, कारण की चवीला पण छान असतात आणि थोडे केले तर थोडे केल्यामुळं पटपट संपले जातात. तर ह्यामध्ये दूध घातलं, हे मिक्स करून घ्यायचं आणि सुकतं लगेच, त्यामुळे लाडू बांधायला पटपट घ्यायचा. तर मी लगेच तिथं लाडू बांधायला घेतले आहेत. बेसनचे रव्याचे लाडू छोटे छोटे असतात म्हणून मी इथं छोटे छोटे लाडू वळायला घेतले आहेत आणि खूप छान टेस्टी झालते बरं का. दिवाळीसुद्धा करताना मी हे रवा बेसनचेच लाडू तयार करणार आहे. अगदी रव्याचे पण नको आणि बेसनाचे पण नको, हे दोन्ही मिक्स खूप लाडू छान टेस्टी पण लागतात आणि झटपट होतात पण. आणि छान गार्लिश करण्यासाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही गार्लिश करू शकता. असं मी जे आपल्या दुकानामध्ये डेसिकेटेड कोकोनटचं पावडर मिळते ना, ते मी ह्यामध्ये मिक्स केले आहे, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट आली आहे. म्हणजे डेकोरेशन पण छान दिसतं आणि दिसायला पण देखणा असा लाडू दिसतो. ऑप्शनली आहे, केलं तर चालतं, नाही केलं तर चालतं. तर इथे छान असे पटपट लाडू वळून होत होते आणि माझ्या मुलग्याला खूप आवडलं. हे वरती जे कोटिंग होतं मी नारळाच्या हे जे केलं होतं ना, ते खूप माझ्या मुलग्याला आवडलं. अगदी त्याला वाटत होतं की मिठाईच खायला लागलाय म्हणून, तर मिठाईसारखं वाटायला लागलं होतं. तर हे दुकानातली 250-300 पाव किलो मिळणारी लाडू तयार झालेत अगदी झटपट घरामध्ये. तर झटपट नाही, थोडा वेळ कष्ट करावे लागतात, त्याशिवाय कुठलीही चांगली गोष्ट मिळत नसते आपल्याला. तर मस्त असे हाय आपले रवा बेसनचे लाडू तयार झाले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. योग्य प्रमाणामध्ये सर्व ही रेसिपी तुम्हाला दिली आहे, अशा पद्धतीने करा आणि केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका कशा पद्धतीने झाले आहेत. दिसायला खूप देखणे झाले आहेत आणि टेस्टलासुद्धा खूप छान झाले होते. कारण की केले की असे पदार्थ आमच्या घरामध्ये संपतात लगेच, कारण की आमच्या घरामध्ये लहान मुलं आणि म्हातारी माणसं आहेत आणि आवडीने खातात. आणि खाल्ल्यानंतर माझ्याकडे कमेंट असते की सोनाली भारीच की ग. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.